सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्चपर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. तसेच राजाराम बापू पाटील साखर कारखान्याची सभासद साखर उपलब्ध असून साखर कार्ड नोंदणी सुद्धा अगदी मोफत सुरू आहे. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव अठ्ठावीस एक्क्याण्णव आणि नव्याण्णव पंच्याहत्तर पंचावन्न सव्वीस शून्य तीन. आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
होळी पौर्णिमेचे महत्त्व व माहिती. आपल्या हिंदू संस्कृतीत सणांची काही कमतरता नाही. प्रत्येक सणाचे त्या त्यावेळी असणाऱ्या हवामानातील बदलानुसारच आपल्या पूर्वजांनी नियोजन केले आहे. आपला प्रत्येक सण अतिशय आनंदी उत्साही वातावरणाचा तसेच अर्थपूर्ण असतो. मराठी महिन्यातील शेवटचा महिना फाल्गुन, यातील पौर्णिमेला येणारा हा सण म्हणजे होळी. शिशिर ऋतूत अनेक झाडांची पानगळ होते. ती पडलेली पाने, झाडांच्या काड्या या होळीमध्ये जाळून टाकल्या जातात, जेणेकरून आपला परिसर स्वच्छ होईल व पर्यावरणाचे रक्षण होईल. या उत्सवाला होलिका दहन किंवा होळी, शिमगा, हुताशनी महोत्सव, फाग, फाल्गुन, दोला यात्रा, कामदहन अशी वेगवेगळी नावे आहेत. कोकणात त्याला शिमगो म्हणतात. होळीच्या संदर्भात काही पौराणिक कथा प्रचलित आहेत. भगवान विष्णूंचा भक्त असलेल्या प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने धाडलेल्या होलिकेचा भगवान श्री विष्णूंनी वध केला होता. होलिकेला वर होता की तिला अग्नी जाळू शकणार नाही, परंतु तिने या शक्तीचा दुरुपयोग करून प्रल्हादाला जाळण्यासाठी मांडीवर घेऊन अग्निकुंडात प्रवेश केला. परंतु भगवान विष्णूंच्या नामस्मरणाच्या प्रभावाने प्रल्हाद बचावला व होलिकेचे दहन झाले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. दुसरी कथा अशी आहे, भगवान श्रीकृष्णाने बालरूपातच पुतना या राक्षसनीचा वध केला होता.
मग नगरवासियांनी तिला होळीतून जाळून टाकले. तिसरी कथा म्हणजे शिवशंकरांना दृश्य प्रवृत्त करण्यासाठी मदनाने म्हणजेच कामदेवाने प्रयत्न केले, तेव्हा भगवान शंकर क्रोधित झाले व त्यांनी मदनाला भस्म केले. म्हणून होळीला कामदहन असेही नाव आहे. वरील कथांवरून असे दिसून येते की वाईटांवर किंवा दृश्य प्रवृत्तींवर चांगल्या म्हणजेच सद्गुणांचा विजय होतो. होळीच्या दिवशी संध्याकाळी जिथे होळी प्रज्वलित करायची ती जागा स्वच्छ करून तिथे सडा टाकून छान रांगोळी काढतात. मधोमध एरंडाचे छोटे झाड लावून बाजूने गोबऱ्या व लाकडे गोलाकार रचले जातात. महाराष्ट्रात होळी दिवशी केले जाणारा बेत म्हणजे पुरणपोळी, कटाची आमटी, मसाले भात असा असतो. संध्याकाळी सुवासिनी होळीची पूजा करतात. होळी पूजनानंतर होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. होळीला नारळ अर्पण करतात व होळीभोवती सर्वजण प्रदक्षिणा मारतात. आपल्यामधील वाईट गुण दोष होळीमध्ये नष्ट होऊन आपल्यामध्ये चांगले सात्विक गुण यावेत अशी प्रार्थना करतात. शेतकरी वर्गात होळी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. शेतात आलेली नवीन पिकं अग्निदेवताला अर्पण केले जाते. होळीच्या दुसऱ्या दिवशी येणारा सण म्हणजे धुलिवंदन. या दिवशी आपापसातील मतभेद विसरून सर्वजण एकत्र येतात व रंगांची उधळण करतात. होळीच्या दिवशी आपणही आपल्या मनातील वाईट विचार, राग, द्वेष यांना होळीमध्ये दहन करूया व आपले मन निर्मळ करूया. काही ठिकाणी मोठमोठी झाडांची ओंडके केवळ दिखाव्यासाठी जाळले जातात. असे न करता पर्यावरणाचे रक्षण करण्याकडे व जास्तीत जास्त झाडे लावण्यावर भर द्यावा. एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनलच्या सर्व दर्शकांना होळी पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा.